हे natak खूप वर्षापूर्वी ज्यावेळेला थिएटर करत होतो ॲक्टर म्हणून, त्यावेळेला हे natak लिहिलं गेलं, त्याचं टायटल वेगळं होतं आणि मी त्यावेळेला तरुण होतो. तेव्हा हा जो रोल करतो ना तो मी करणार होतो त्यावेळेला. 1992 सालाची गोष्ट आहे. आणि रीमा आता आपली नाही, पण रीमा आणि मी असं ते natak करायचं ठरलेलं 92 साली. पण ते हम आपके है कौन natak आलं, सिनेमा आला आणि रीमा गॉट बिझी ऑब्विसली आणि खूप सिनेमे करत होते, त्यामध्ये राहिलंच ना.
हल्ली मराठी थिएटरचे दिवस खूप चांगले चालले आहेत. अत्यंत वैविध्यपूर्ण विषयांवर वैविध्यपूर्ण कास्ट सकट नाटकं येत आहेत आणि ती खूप चांगली चालली आहेत. ऑडियन्सेस त्यांना खूप चांगला सपोर्ट करतो आहे. मला वाटतं मराठी रंगभूमीचं योगदान हे एकूणच मराठी मध्ये चित्रपट असतील, मालिका असतील, आता OTT असेल, वेबसिरीज असेल, या सगळ्यामध्येच कुठेतरी सगळ्यांची सुरुवात, अनेकांची सुरुवात ही थिएटरमधनं होते. आणि थिएटरचा कलाकार असला की त्याला हाडाचा कलाकार मानलं जातं. आणि मला खूप अभिमान वाटतो आपल्या इंडस्ट्रीचा, कारण इतर इंडस्ट्रीजमध्ये मे बी स्टार पॉवर असते, कलाकार कोणी बघतात, कुठला हिरो आहे, किती काय हजाराचं हजार करोड कमवले बिमवले. अजूनही मराठी इंडस्ट्रीमध्ये मला वाटतं दिग्दर्शक बघून natak बघायला जायचं किंवा दिग्दर्शक बघून चित्रपट बघायला जायचं, अशी कुठेतरी आपल्याला सवय असते. आणि त्या दिग्दर्शकांमध्ये जर कुठलं नाव सगळ्यात वरचं असेल, अर्थातच महेश सरांचं आहे. म्हणजे मी अगदीच लहानपणापासून त्यांचे सिनेमे बघत मोठा झालो आहे आणि आता एका नवीन प्रोडक्ट बरोबर ते आले आहेत. आता तुम्हाला त्याबद्दल आम्ही काय काय सांगूच, विषय इंटरेस्टिंग आहे, थ्रिलर कॅटेगरीमध्ये मोडेल असं natak आहे, त्यामुळे काहीही न फोडता आम्ही काय काय सांगू शकतो आता आम्ही बघूया. त्यामुळे गांधीजींच्या माकडासारखं अर्ध माकड, एक हात असा ठेवून एका साईडने जेवढं बोलता येईल तेवढं आम्ही बोलू.
हे natak खूप वर्षापूर्वी ज्यावेळेला थिएटर करत होतो ॲक्टर म्हणून, त्यावेळेला हे natak लिहिलं गेलं, त्याचं टायटल वेगळं होतं आणि मी त्यावेळेला तरुण होतो. तेव्हा हा जो रोल करतो ना तो मी करणार होतो त्यावेळेला. 1992 सालाची गोष्ट आहे. आणि रीमा आता आपली नाही, पण रीमा आणि मी असं ते natak करायचं ठरलेलं 92 साली. पण ते हम आपके है कौन natak आलं, सिनेमा आला आणि रीमा गॉट बिझी ऑब्विसली आणि खूप सिनेमे करत होते, त्यामध्ये राहिलंच ना, राहिलं मग राहिलंच. खूप वर्षांनी जस्ट एक 3-4 वर्षापूर्वी मी ते परत काढलं. मला लक्षात आलं की ते आत्ताही तितकंच रिलेव्हंट आहे. आणि बरंचसं त्याच्यात बरंच म्हणजे जवळजवळ 70-80% ते पुन्हा लिहिलं गेलं. अमेय दखणेनी ते खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप केलं आणि माझ्या लक्षात आलं की ते आजही रेलेव्हंट आहे. म्हणजे थ्रिलर असलं तरी त्यात खूप it is about relationships, आजच्या काळातली रिलेशनशिप्स आहेत आजच्या, म्हणजे इनफॅक्ट ते आत्ता जास्त मला काय म्हणतात टॉपिकल वाटतं, कारण आज सक्सेससाठी माणूस काय करू शकेल आणि कुठल्या थराला जाऊ शकेल ते ह्या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल. जसं विराजच म्हणाला, फार फार तर सांगून काय पॉईंट नाही, कारण थोडंसं it's not a suspense clip, पण तरी त्यातलं जे कुतूहल आहे ते राहिलं पाहिजे. आणि खूप सुंदर टीम आहे. तर मला कोणाला घ्यायचं, मग परत तेच हल्ली इतके चॅनल्स ओपन आहेत. एक बरा ऍक्टर असेल ना तर त्याला मला वाटतं महिन्यातनं 60 दिवस काम आहे, इतकं काम आहे लोकांना. तर ह्या सगळ्या ह्याच्यात एखादा ऍक्टर निवडणं, आणि व्हेरी फॉर्च्युनेट की urmila तयार झाली natak करायला, virajas तयार झाला, अंकिता तयार झाली.
सर्वप्रथम मला सांगायला आवडेल की मी पुन्हा रंगभूमीवर नाही आहे, तर मी पहिल्यांदा रंगभूमीवर आणि हे कमर्शियल माझं पहिलं natak आहे. गेले काही महिने मला सारखं वाटत होतं की आपण natak केलं पाहिजे, natak केलं पाहिजे. आणि मी काही आत्ता जे दिग्दर्शक आहेत त्यांना कॉन्टॅक्ट पण केला होता की मला इंटरेस्ट आहे म्हणून. आणि हा खूप योगायोग होता. मी एका वेगळ्याच नाटकाचा प्रयोग बघायला गेले होते आणि तिथे महेश सर पण आले होते. तिथे महेश सर सुद्धा आले होते आणि त्यांनी अचानक मला जसं विचारलं की तू natak करणार आहेस का? मी म्हटलं हो, मला करायचं natak. आणि मग त्यांनी मला बोलवलं वाचनाला आणि मला आवडलं. आणि महेश सर स्वतः डिरेक्ट करणार म्हटल्यावर म्हणजे ती माझ्यासाठी पर्वणीच आहे. आणि माझं पहिलं natak महेश सर डिरेक्ट करणार, प्रोड्यूस करणार. सो I think आणि अत्यंत अप्रतिम प्लॉट आहे, व्हेरी इंट्रिगिंग.
असा एक दिग्दर्शक जो स्वतः अभिनेता आहे, त्याच्याबरोबर काम करताना ना तुम्हाला खूप इझी होऊन जातं. म्हणजे एखादी मुवमेंट जरी ते सांगतात ना, तेव्हा जो फक्त दिग्दर्शक असतो तो सांगताना तो अभिनय न ओतता सांगतो, त्यामुळे तो अभिनय आपल्याला ओतायचा असतो. की तर सर सोपं काम करून सांगतात, ते करून एकदा जरी दाखवलं ना त्यांनी तरी आपल्याला ते ऍक्टर इतके कमालीचे आहेत, त्यामुळे तुम्ही म्हणजे कॉपी पेस्ट जरी केलं ना तरी 90% काम होऊन जातं. त्यामुळे खूप वेगळा आणि खूप छान एक्सपिरियन्स.